बच्चू भाऊ गडकरी साहेबांची भेट झाली काय नेमका का राजकीय भेट राज नव्हती मतदारसंघाच्या काही महत्वाचे विषय होते शकुंतला एक्सप्रेस असेल आणि एन एच जे काही राहिलेले अर्धवड काम आहे चांदूर बाजार ते परतवाड्या रस्त्यावरचे बैरमचे असं एकंदरीत चर्चा झाली आणि मग उसरती थोडी राजकारण आले आणखी काही बोलणं झालं काय बराच वेळ भेट चालली मला वाटतं सध्या फक्त आम्ही चर्चा केली आहे बैठक झालेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात काही प्रश्नाच्या संदर्भात अधिवेशन नुकतंच पार पडलं बच्चू भाऊ पण काय वाटतं या अधिवेशनातून विदर्भाला काय मिळालं तुम्ही नेहमी शेतकऱ्यांचे विषय मानत असतात मला वाटतं एक कर्जमाफीचं जे सांगितलं होतं आणि त्यामुळे आता काय झालं तर मला बऱ्याच जा बँकिंगच्या मी बँकेचा अध्यक्ष असल्यामुळे मोठ्या मोठा प्रश्न बँकिंगना आता पडलेला आहे तर कर्ज कुठल्या वर्षातलं माफ होणार कसं माफ होणार रनिंग कर्जवाल्यांना काय माफ करणार आहोत दोन हजार बाराच्या अगोदरची कर्जमाफी मागच्या दोनही कर्जमाफीमध्ये झाली नाही त्यानं ना आता जी कर्ज भरण्याची जी शेतकऱ्यांना तयारी दाखवली होती ती आता सगळ्या शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याची तयारी कर् थांबवली वसुली शंभर टक्के होणार नाही बँकिंगच्या कारण घोषणा झाली आणि घोषणेनंतर हे आता जे आपण पाहतो जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मार्चपर्यंत तीन महिने हे कर्ज वसुलीचे दिवस असतात बँकिंगसाठी आणि यांनी घोषणा तर केली पण ते तुम्ही जर ते लागू केली नाही कर्जमाफी केली नाही तर ही थकीत जाणार आणि पुन्हा कर्ज शेतकऱ्याला भेटणार नाही याबाबत जो काही निर्णय आहे तो तातडीनं सरकारनं घेणं गरजेचं आहे दुसरं रनिंग कर्ज माफ करणार आहे का थकीत कर्ज माफ करणार आहे जे मागच्या दोनही कर्ज बसले नाही त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहे असं स्पष्टता नसल्यामुळं बँका डुबणार आणि शेतकरी पण डुबणार मरणार अशी एकंदरीत व्यवस्था आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं मला असं वाटतं का स्पष्टता करणं गरजेचं आहे ते केले नाही तर आम्ही जमल तर सात तारखेला आंदोलन करतो पराभवानंतर बच्छुकडू नेहमीच ऍक्शन मध्ये असत पराभव हा आम्हाला काही खचून जाणारा नाही आहे जितने नीचे जाते उतने जादा उभरकर बाहेर राहते पाळणं बच्चू कडूला राजकीय त्या टेक्निकली पाळू शकले पण बच्चू कडूच्या मानसिकतेला त्यांच्या हिमतीला त्याच्या एकंदरीत विचाराला पाळणं शक्य नाही सहकारी बँकेच्या संदर्भात मी नाही भेटलो माझे विषय यांच्या खात्याकडे जे खात्या विषय आहे दुसरा आपण पाहतोय का शकुंतला एक्सप्रेसचं पंच्याहत्तर टक्के आता सर्वे पूर्ण झाला डिझाईन पूर्ण झाली आणि ती फार जुनी अशी रेल्वे लाईन होती ती ब्रॉडग्रेज झाली पाहिजे आणि दुसरा काही पुलाच होतं फिनले मिलच्या बाबतीत पण आम्ही टेक्स्टाईल बंद के आहे तेवीस मिल बंद केल्या केंद्र सरकारनं जेव्हा प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे त्यावर चांगला निर्णय केंद्र सरकारनं एक तर स्वतः चालवाव्या नाहीतर एक तुंगा चांगला सुकर मार्ग जिच्यातून कामगाराचं जे काही मरण आहे तीन तीन महिने झाले कामगारांना पगार नाही आहे पंधराक आत्महत्या झाल्या पण त्याच्यावर कारवाई होत नाही सरकार खाली बीजेपीचा आहे मतदारसंघात बीजेपीचे आमदार आहे आणि वरते सुद्धा बीजेपी आहे तर आत्महत्या होऊ नये एवढीच कडकडीची विनंती आहे आता आम्ही पहिले पत्र सीएम ला देतो आहे का, का कर्जमाफी आणि मेनपाळ लोकांसाठी काही भागात आता ते परप्रांतीय जे काही जनावर येत राज्यामध्ये त्याला बऱ्याच आजार आणि लक्ष हे येत असल्यामुळं त्याचे परिणाम प्रांतीय राज्यातल्या जनावरांवर प्रचंड रोगराई पसरतात आणि ते पूर्ण फिरून येतात त्याची चाचपणी चाचणी वगैरे काहीच होत नाही आणि मग त्याचा आम्ही एकंदरीत जेव्हा अभ्यास केला तेव्हा के मृतकाचं जे काही आहे जनावर मृत्यूचं प्रमाण खूप वाढतं कारण येणारं परप्रांतीय जे काही जनावरं येते आहे ते सगळे रोग घेऊन येतात आणि त्याचे परिणाम स्थानिक जनावरांवर खूप मोठ्या प्रमाणात पडतं आणि ते पशु पूर्ण धोक्यात येत आहे आणि ते मेंढपाळ जे स्थानिक आहे म्हणजे हिंदूच मेंढपाळ खास करून हे सगळे श्रीरामाचे भक्त आहेत त्याचे सगळे मेंढपाळ बिचारे त्रासले ते आहे त्या संदर्भात त्यांचं निवेदन मला प्राप्त झालं ते आणि कर्जमाफीच्या बाबतीत जमलंच तर सात तारखेला आम्ही आंदोलन करू मुख्यमंत्री शिंदे मला वाटतं भेटण्यापेक्षा आम्ही पत्र देऊ आणि त्याच्यावर चर्चा करू ते काय म्हणते तर बच्चू मूळ ओळखच आंदोलन राहिलेली आहे पुढच्या काळात असेच आक्रमक आंदोलन पाहायला लोकांना आमदारकीपेक्षा पेक्षा बच्चू आंदोलक जास्त प्रसन्न आहे म्हणूनच तर पाडलं असेल <laughs>